जत जि.सांगली येथे वीरशैव लिंगायत सन्मान यात्रा दाखल. लिंगायत बांधवांना संवाद करण्यासाठी ही वीरशैव लिंगायत सन्मान यात्रा जत येथे दाखल असल्याची माहिती खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी दिली. यावेळी त्यांच्या समवेत जत येथील भाजपचे वरिष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी, उमदी जिल्हा परिषद मतदारसंघाचे युवा नेते संजय अण्णा तेली, तसेच भाजपचे युवा नेते अनिल पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये डॉक्टर अजित गोपछडे यांनी माहिती दिली. आपण पाहूया.
जत इथल्या गुड्डापूर देवीच्या दानम्मा देवीच्या चरणी साष्टांग दंडवत घालून आज तुमच्यासमोर आलेलो आहे. आपल्या या वीरशैव लिंगायत सन्मान यात्रेमध्ये माझ्यासोबत डॉक्टर रवींद्रजी आरळी, मान्य नितीन शेटेजी, मान्य श्रावण जंगमजी, गुरुराज चिरंती मठजी आहेत, तसेच अन्य सर्व मंडळी माझ्यासोबत आज सोबत आहेत. हजारो कार्यकर्ते, लिंगायत बांधव 57 विधानसभांमधून आणि 16 जिल्ह्याला स्पर्श करून जाणारी ही यात्रा महाराष्ट्राच्या सगळ्या खेड्यापाड्यामध्ये सर्व क्षेत्रातील लिंगायत बांधव, डॉक्टर, वकील, इंजिनियर, शेतकरी, या क्षेत्रातील युवा, युवती, किसान, मजदूर या सगळ्यांशी संवाद करीत करीत यात्रा आज जतमध्ये आली आहे. मी डॉक्टर रवींद्र आरळींचं मनापासून अभिनंदन करेल की त्यांनी आज या देवीच्या संस्थांमधला कार्यक्रम अतिशय योग्य आणि यशस्वीपणे 4 ते 5 हजार लिंगायतांच्या उपस्थितीत कार्यक्रम झाला. आम्ही सर्व लिंगायत बांधव महाराष्ट्रातले सगळेच्या सगळे एकत्रितरित्या एकमेकाच्या हातात हात घालून आम्ही सगळे लोक काम करीत आहोत. समाजातलं संघटन एकत्रित करणे, राजकीय क्षेत्रातलं नेतृत्व एकत्रित करणे, या महाराष्ट्रामध्ये असणारा वेगवेगळ्या विभागामध्ये म्हणजे 57 पोटजाती आहेत लिंगायत समाजात. 12-13 कोटीच्या या महाराष्ट्रामध्ये जवळपास 1.5 कोटी लिंगायत आहेत. या 1.5 कोटी लिंगायतांमध्ये राष्ट्रभक्तीची भावना जोपासणे, या सगळ्या मंडळींमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पोटजाती आहेत त्यांना सगळ्यांना एकत्र करणे, लिंगायतांच्या गोरगरिबांच्या मुला मुलींना निवासी वसतिगृहाच्या माध्यमातून शासकीय योजना त्यांना मिळवून देणे, बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाला किमान 1000 कोटी रुपये शासनाच्या निधीमधून उपलब्ध करणे, आमच्या संपूर्ण लिंगायत बांधवांना सरसकट ओबीसीचं आरक्षण मिळवून देणे, या व्यतिरिक्त लिंगायत समाजामधल्या ज्या गुणी माणसांचा जे संस्थामध्ये काम करतात, जसे रवींद्रजी आरळी यांनी वेगवेगळ्या इन्स्टिट्यूट उभा केल्या आणि समाजाची सेवा केली, जतची सेवा केली, सांगलीची सेवा केली, अशा लोकांचा सन्मान करणे, डॉक्टर असेल, वकील असेल, इंजिनियर असेल, संस्थानिक असेल, बँकामधला असेल, सहकारी क्षेत्रातला असेल, शेतकरी असेल, विविध सहकारी सोसायट्यातला असतील, अशा उद्योगशील शेतकरी असतील, त्या सगळ्यांचा आम्ही सन्मान आमच्या वीरशैव सन्मान यात्रेच्या माध्यमातून करत आहोत. आम्ही स्वतः सत्कार न घेता लोकांमध्ये जाऊन लोकांचा, आमच्या समाजातील सर्व लोकांचा सत्कार घेत आहोत. यामध्ये 18 पगड जातीच्या समाजातील बांधवांनी आमचं स्वागत प्रत्येक जिल्ह्यात केलेलं आहे. धाराशिवमध्ये मराठा समाज, धनगर समाज, वंजारी समाज, कैकाडी समाज, मागासवर्गीय समाज, ब्राह्मण समाज, जैन समाज या सगळ्यांनी आमच्या यात्रेचं स्वागत केलं आहे. सोलापूरमध्ये काल भंतेंनी बुद्धवंदना सांगून आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. दोघांचेही मी मनापासून आभार व्यक्त करतो. काल आमच्या तिथल्या संपर्क कार्यालयाचं पण उद्घाटन झालं. त्या संपर्क कार्यालयाला मागासवर्गीय समाजातील महिलांच्या हस्ते आम्ही त्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलं. म्हणजे जाती जातीतील विषमता दूर करावी, सगळ्या जातींना एकत्रित करावं आणि महात्मा बसवेश्वरांचा जो समता आणि बंधुत्वाचा जो संदेश आहे तो सगळ्या महाराष्ट्रातल्या लिंगायत बांधवांच्या माध्यमातून बाकीच्या सर्व 18 पगड जातीतील समाजाला द्यावा या दृष्टिकोनातून पण ही यात्रा निघालेली आहे. या यात्रेचा समारोप मंगळवेढा येथे होणार आहे. किमान 4 ते 5 लाख लिंगायत समाज महाराष्ट्रातले सर्व गोळा होणार आहेत. तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटकातील पण काही आमचे शिवाचार्य आहेत, महाराष्ट्रातले सर्व शिवाचार्य, संत, महंत हे आशीर्वाद देण्यासाठी सर्व आमचे पंचाचार्य, जगद्गुरू हे सगळेजण या ठिकाणी येणार आहेत. सगळ्या मठाचे मठाधीश्वर, सगळ्या संस्थांचे संस्थानिक, सगळ्या बँकांचे संचालक, अन्य सगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लिंगायत समाजातले जे विविध तरुण आहेत, युवक आहेत, यांना मी आवाहन करतो आपल्या या मीडियाच्या माध्यमातून की आपल्या या वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रेला आपण सगळ्यांनी आशीर्वाद द्यावा. समाजामधलं राजकीय नेतृत्व प्रगल्भ करण्याच्या दृष्टिकोनातून आधी 1982ला फक्त 22 आमदार होते, आज आमचे मोजके 4 ते 5च आमदार आहेत. एवढी मोठी लोकसंख्या असून या समाजाचे आमदार का कमी झाले, हा या विषयाचं पण चिंतन या सन्मान यात्रेच्या माध्यमातून आम्ही गावागावामध्ये जाऊन आमच्या सर्व 18 पगड जातीत असलेल्या लिंगायत समाजाच्या युवकांना आम्ही आवाहन करीत आहोत, आपण एकत्रित या, संघटित व्हा आणि या सन्मान यात्रेला यशस्वी करा. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आमच्या या मंगळवेढ्याच्या समारोपीय भाषणाला, समारोपीय कार्यक्रमाला आपण सर्व पत्रकार बंधूंनी येऊन आम्हाला आशीर्वाद द्यावा, आम्हाला शुभेच्छा द्याव्यात व आपल्या मीडियाच्या माध्यमातून आपण जनमतापर्यंत आमचा आवाज पोहोचवावा एवढीच आपणास कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.